परळी ते गंगाखेड या राष्ट्रीय महामार्गाची परिस्थिती जर पाहायला गेलं तर अशा प्रकारे नदीचं स्वरूप जे आहे ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. तीन ते चार वर्षापासून परळी ते गंगाखेड हा राष्ट्रीय महामार्ग चालू आहे, मात्र बऱ्याच ठिकाणी नदीचं स्वरूप जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळं नागरिकांची मोठे बेहाल जे आहे ते होतानाचं चित्र जे आहे ते पाहायला मिळतंय. त्यामुळं परळी ते गंगाखेड या राष्ट्रीय महामार्गाचं काम नेमकं कधी होईल हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र काही अंतरावर जर पाहिलं गेलं तर पुलाचं काम चालू आहे, मात्र पुलाच्या बाजूनं जे आहे ते अशा पद्धतीचं या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये पाणी पाहायला मिळतंय. मात्र जी सरस्वती नदी जी आहे ते परळीमधून येणारी, तिचंच पाणी जे आहे ते कॉर्नरपासून हे पाणी ओव्हरफ्लो होऊन या ठिकाणी येत आहे असं या ठिकाणच्या नागरिकांचं म्हणणं आहे. त्यामुळं यावर काही प्रशासन पर्याय म्हणून काही तरतूद यामध्ये करेल का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि नागरिकांचे मोठे बेहाल होतानाचं चित्र जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतंय. काय दादा, तीन वर्ष झालं काम या रस्त्याचं चालू आहे, मात्र होत नाहीये, नेमकी काय अडचण येते तुम्हाला?
आम्हाला काय अडचण येणार आता कार्यकर्त्याला कळणार ना, आम्ही काय सांगावं ह्याच्यात.
प्रशासनाने याच्यामध्ये लक्ष द्यावे अशी मागणी आहे का?
आहे ना, आता हे तीन वर्ष झालं काम रगडलंय, हे करून घ्यावं लागेल ना. ते हा नॅशनल हायवे रोड आहे हा.
राष्ट्रीय महामार्गावरच अशी दुरावस्था झाली.
हो ना.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया, प्रत्येक वाहन जे आहे ते पूर्णतः आपल्याला पाण्यातून जातानाचं चित्र जे आहे ते पाहायला मिळते. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स या दरम्यान मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे.